आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, महिला पायलटमुळेच अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाल्याचा आरोप त्या ठिकाणी समोर आलेला आहे. प्रत्येक वेळी महिलांनाच त्या ठिकाणी का ठरवत आहेत कारणीभूत, याची सर्व माहिती, सविस्तर माहिती त्या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, आपण समाज म्हणून जितके विकसित होतोय त्यापेक्षा कितीतरी पटीने विकृत होतोय आधी असं वाटतंय. कारण एखाद्या अपयशाचं खापर तिथे असलेल्या महिलेवर फोडून मोकळे होणारे संकुचित मानसिकतेचे लोक आजही पावलोपावली भेटतात. राज्याचे उपमुख्यमंत्री दिवंगत अजित पवार यांच्या विमानाचा अत्यंत दुर्दैवी अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की त्या विमानातून प्रवास करणारे पायलटसह सर्वजण मृत्युमुखी पडले. तर अजित पवारांचं हवाई सारथ्य करणारे पायलट अगदी नवखे होते अशातला भाग नाही. दोन्ही पायलट सुमित कपूर आणि शांभवी पाठक हे अनुभवी होते, पण नियतीपुढे दोघांचाही अनुभव कामी आला नाही. तरी या अपघाताचं कारण खापर सर्वस्वी को पायलट असलेल्या शांभवी पाठक यांच्यावर फोडण्यासाठी आपला समाज त्या ठिकाणीच पुढे गेलेला आहे. ट्विटरवर काही पोस्ट समोर आल्या ज्यात लिहिलं आहे की मुलींना अजून स्कूटर चालवता येत नाही, त्यांना आपण विमान चालवायला देत असू तरी असंच घडणार आहे. शांभवी माफ कर, पण पुरुषप्रधान क्षेत्रात महिलांना संधी देणं म्हणजे आत्मघात करण्यासारखं आहे. त्या ठिकाणी अजित पवारांचा विमान अपघात कसा झाला, कोणामुळे झाला, कोणत्या तांत्रिक अडचणी आल्या, या चौकशीचा भाग आहे. त्या ठिकाणी चौकशी अंती अहवाल प्राप्त होईल, पण त्याआधीच महिलावर त्या ठिकाणी दोषारोप करणारे कोणत्या मानसिकतेत राहतात हा देखील मोठा प्रश्न आहे. अजित पवारांच्या विमान अपघातानंतर त्यांचं एक जुनं ट्विट व्हायरल होतं आहे. त्यात त्यांनी म्हटलं आहे की जर विमानाचं लँडिंग सॉफ्ट होत नसेल तर त्यात महिला पायलट आहे असं समजून जावं. इतका विश्वास अजित पवारांचा महिला पायलट यांच्या बाबतीत होता. त्या ठिकाणी अशी माहिती समोर आलेली आहे. हा विश्वास फक्त पायलटच्या बाबतीत नव्हे तर अजित पवारांच्या गाड्यांचं अनेकदा महिला चालकांनीही सारथ्य केलं आहे. त्यांनी त्यांच्या हयातीत कधी स्त्री पुरुष असा भेद केला नाही. संपूर्ण पवार कुटुंबातही कधी अशा प्रकारच्या संकुचित मानसिकतेचं त्या ठिकाणी दर्शन झालं नाही. खुद्द शरद पवारांनीही सुप्रिया सुळेंच्या निमित्ताने एक वेगळाच आदर्श निर्माण केला आहे. असं असतानाही अजित पवारांच्या मृत्यूचं खापर एका महिला पायलटवर फोडणार म्हणजेच हे त्या ठिकाणी सामाजिक विचारावर पाणी फेरण्यासारखं आहे. आज भारतीय वायुदलात 15 ते 20 लढाऊ महिला वैमानिक आहेत ज्या युद्धजन्य परिस्थितीत कार्य करतात. इतकंच नाही तर मागं झालेल्या त्या ठिकाणी <clears throat> 15% महिला त्या ठिकाणी पायलट आहेत.